खरीप हंगामाला काही दिवसातच सुरुवात होणार आहे. खरीप हंगामाच्या दृष्टीने गुणवत्ता नियंत्रण पथकाने ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. जिल्ह्यातील चार हजार कृषी सेवा केंद्राचे परवाने व इतर नोंदणी केलेले बियाणे, कीटकनाशक, खताची तपासणी केली जाणार आहे. जिल्ह्यात नऊ लाख हेक्टरवर पेरणीचे नियोजन आहे. त्यासाठी प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. खरीपासाठी कृषी सेवा केंद्रांनी बियाणे, खते, कीटकनाशकांची बुकिंग केली आहे. हंगामात अनधिकृत बियाण्यासोबत कीटकनाशक, खतेही बाजारात दाखल होतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते. यावर आळा घालण्यासाठी गुणवत्ता नियंत्रक पथकाने तयारी सुरू केलेली आहे. जिल्ह्यातील सर्व कृषी सेवा केंद्राची तपासणी मोहीम राबविली जाणार आहे. जिल्ह्यात बियाण्यांचे एक हजार तीनशे पस्तीस, खताचे एक हजार चारशे नव्याण्णव तर कीटकनाशकांचे एक हजार चारशे चौऱ्याऐंशी प्रतिष्ठाने आहेत. खरीप हंगामापूर्वी या सर्व कृषी सेवा केंद्राची तपासणी केली जाणार आहे. यात कृषी सेवा केंद्राचे परवाने, बियाणे, कीटकनाशके तसेच खताचे नमुने घेतले जाणार आहेत. या तपासणीत कृषी सेवा केंद्र चालकांना हंगामाच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचनाही दिल्या जातात. विशेष म्हणजे कृषी सेवा केंद्रातून शासनाची परवानगी नसलेले कोणतेही बियाणे, खत विक्री न करण्याचे आदेशही गुणवत्ता नियंत्रण पथकाकडून दिले जातात. सध्या कृषी सेवा केंद्रात बियाणे, खते येण्यास सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर गुणवत्ता पथक ॲक्टिव्ह झाले आहेत. जिल्ह्यात मान्यता नसलेल्या बियाणांचा शिरकाव रोखण्यासाठी ही मोहीम राबविली जाते. हंगामापूर्वीच बोगस खत बियाणांवर कारवाई करण्यासाठी पथकाकडून तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. मे महिन्यापासून मोहीम सुरू केली जाणार आहे. त्यामुळे या तपासणी मोहिमेतून काय बाहेर निघणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हंगामात बोगस तसेच अनधिकृत बियाणे आणून गोंधळ घालणाऱ्यावर पथकाचे लक्ष राहणार आहे.